खूप जुनी गोष्ट आहे. एका जंगलात एक चिमणी राहत होती. ती चिमणी खूप गोड होती आणि खूप चांगली होती. पण त्या चिमणीची एक विचित्र सवय होती. ती चिमणी रोज जे काही बघायची, ऐकायची आणि अनुभवायची, दिवसभरात तिच्यासोबत जे काही घडायचं, चांगलं असो वा वाईट, ते अनुभव ती एका दगडावर लिहून ठेवायची. आणि मग ती चिमणी ते दगड आपल्या एका छोट्याशा गाठोड्यात ठेवून उडून जायची. ही तिची एक सवय बनली होती. आणि मग ती चिमणी ते दगड आपल्या एका छोट्याशा गाठोड्यात ठेवून उडून जायची. ही तिची एक सवयच झाली होती आणि तिला यात खूप आनंद यायचा. ती असं विचार करायची की चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणं हे एक चांगली गोष्ट आहे. खरं तर मित्रांनो, माझ्या नजरेतही ही खूप छान सवय आहे. पण ती चिमणी असंही मानायची की वाईट गोष्ट कुठेतरी लिहून ठेवाव्यात, मनात साठवून ठेवू नये. सुरुवातीला तर तिला यात खूप मजा यायची. ती रोज दगडावर आपले अनुभव लिहायची आणि ते दगड आपल्या गाठोड्यात ठेवायची. जसे जसे वेळ पुढे गेला, तिची आदत वाढत गेली. रोज रोज दगड जमा केल्यामुळे तिचे गाठोड्यामध्ये खूप दगड जमा झाले होते. त्यामुळे चिमणीला उडायला पण त्रास होऊ लागला. तिची उडान पण कमी झाली होती. तिने लक्षच दिले नाही की दगडांचा भार तिच्या अंगावर वाढत चालला होता. ही सवय हळूहळू तिला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवत होती. काही दिवसानंतर तर ती चिमणीला चालणंसुद्धा कठीण झालं आणि एक दिवस असा आला की त्या दगडांच्या ओझ्याखाली ती चिमणी मरून गेली. जी चिमणी या विचाराने दगड जमा करत होती की वाईट वेळ आल्यावर ती आपल्या लिहिलेल्या आठवणींना पाहून धीर धरणार होती, पण त्याच आठवणींनी तिचे प्राण घेतले. म्हणून मित्रांनो, या छोट्याशा कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आठवणी चांगल्या असो वा वाईट, त्या भूतकाळातच सोडून द्यायला हव्यात, भूतकाळातच विसरायला हव्यात. त्या ओझ्यासारख्या आपल्यासोबत घेऊन चालायला नको. या कथेत चिमणीची सवय दगडांच्या रूपाने आपल्याला समजून सांगण्यात आली आहे. पण खरं तर आयुष्यातही अनेक लोकांची हीच सवय असते. ते लोक त्या आठवणी, त्या वाईट गोष्टी किंवा अगदी चांगल्या गोष्टीसुद्धा मनात किंवा डोक्यात साठवून ठेवतात आणि मग वर्तमानात जगण्याऐवजी ते भूतकाळातच जगत राहतात. जर आपण त्या गोष्टींना सोडून पुढे चाललो नाही तर त्या आपल्या आत किड्यासारख्या साचत राहतात आणि हळूहळू आपल्याला आतून खाऊ लागतात.
आणि त्या आपल्या शांतता आणि आनंदी जीवन हिरावून घेतील, आपल्याला आतूनच पोखरून टाकतील. म्हणून जे काही झालंय ते तिथेच सोडून द्या, चांगलं असो किंवा वाईट, आणि आत्ताच्या क्षणात जगायला सुरुवात करा. कारण गेलेला काळ बदलणं शक्य नाही, पण आपण आजचा प्रवासाला सुरळीत बनवू शकतो. मित्रांनो, जर ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.